नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी बॅचलर ऑफ फार्मसी अर्थात बी फार्म जी की चार वर्षाची डिग्री आहे त्या ॲडमिशन प्रोसेसमध्ये आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची सूचना आहे. आता ग्रीव्हियन्स पिरियड सुरू आहे जो की एकोणतीस तारखेपासून एक ऑक्टोबरपर्यंत राहणार आहे. यामध्ये तुमच्या प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये नाव, मार्क्स, कास्ट, कॅटेगरी यामध्ये काही चुका झाल्या असतील तर त्या दुरुस्त करायच्या आहेत. त्याशिवाय अनेक विद्यार्थी असे असतात की ज्यांचे काही डॉक्युमेंट पेंडिंग असतात, ज्यांनी यापूर्वी नॉन क्रिमिलियर असेल किंवा कास्ट व्हॅलिडिटी असेल या गोष्टींची जर पावती रिसिप्ट अपलोड केली असेल तर त्यांचं जर मूळ को डॉक्युमेंट जे आहे, ओरिजिनल डॉक्युमेंट आहे ते आलं असेल तर ते तुम्ही आता या ग्रीव्हन्स पिरियडमध्ये देखील सबमिट करू शकता. पण आता जर तुमच्याकडे ओरिजिनल डॉक्युमेंट आलं नसेल, मग ते तुमचं नॉन क्रिमिलियर असेल, कास्ट व्हॅलिडिटी असेल किंवा ई डब्ल्यू एस असेल, तर हे सर्टिफिकेट आत्ता आलं नसेल तर तुम्ही या ठिकाणी ते कॅपराऊंड तीनचा जो रिपोर्टिंग असतो त्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत देखील जमा करू शकता. पण ते तुम्हाला स्क्रुटिनी सेंटरवरती जाऊन जमा करावं लागेल. ई स्क्रुटिनी असेल तर ऑनलाईन पद्धतीनं जमा करावं लागेल. आता या ग्रीव्हियन्स पिरियडमध्ये तुमच्याकडे ओरिजिनल डॉक्युमेंट आलं नसेल तर तिसऱ्या कॅपराऊंडच्या शेवटच्या दिवसापर्यंत रिपोर्टिंगच्या तुम्हाला या ठिकाणी मुदत दिली जाणार आहे. मी ऑलरेडी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं की त्या ठिकाणी तुमची जी ॲक्नॉलेजमेंट कॉपी असेल, जे की एफ सी सेंटरने स्टॅम्प मारून दिली असेल किंवा ई स्क्रुटिनी असेल तर ऑनलाईन पद्धतीनं तुम्हाला त्या वेबसाईटवरती मिळते, त्याच्यावरती देखील त्या ठिकाणी हॅशटॅग ॲट the rate किंवा डॉलरचं साईन लिहून दाखवलेलं आहे की तुम्हाला कधीपर्यंत ते ओरिजिनल डॉक्युमेंट द्यायचं आहे. आत्ता आला असेल तर ग्रीव्हन्स पिरियडमध्ये देखील देऊ शकता, आलं नसेलच तर तुम्ही या ठिकाणी तिसऱ्या कॅपराऊंडच्या रिपोर्टिंगच्या शेवटच्या दिवसापर्यंत देऊ शकता. आता तिसऱ्या कॅपराऊंडच्या रिपोर्टिंगचा शेवटचा दिवस कधी असेल, जोपर्यंत कॅपराऊंडचं शेड्यूल येत नाही तोपर्यंत ती तारीख सांगता येणार नाही. त्यामुळं जेव्हा ते वेळापत्रक येईल तेव्हा मी ते सांगून देईल. आता तुमच्याकडं डॉक्युमेंट ओरिजिनल आला असेल तर ग्रीव्हियन्स पिरियडमध्ये जाऊन जमा करा, नसेल आलं आता तर तुम्ही तिसऱ्या कॅपराऊंडच्या शेवटच्या रिपोर्टिंगच्या दिवसापर्यंत तुम्ही जाऊन ते जमा करू शकता. तर बऱ्याच जणांच्या मनामध्ये हा डाऊट होता, शंका होत्या, म्हणून हा व्हिडिओ बनवलेला आहे. ही माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा आणि जे कोणी बी फार्मला ॲडमिशन घेत आहेत त्या सर्वांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.